मिरज-एरंडोली रोडवर टाटा पंचची बाईकला जोरदार धडक, सुदैवाने जीवितहानी टळली. मिरज-एरंडोली सलगरे रोडवर रविवारी संध्याकाळच्या सुमारास झालेल्या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. एम एच दहा ई एफ एकेचाळीस अकरा क्रमांकाच्या टाटा पंच कारने के ए अठरा एम चौऱ्याऐंशी सतरा क्रमांकाच्या हिरो पल्स बाईकला नवसाचा गणपती पायाप्पाचीवाडी येथील वळणावर जोरदार धडक दिली. या धडकेत बाईकस्वार नागेश भंडारे हे जखमी झाले असून नागरिकांनी तात्काळ मदत करत एकशे आठ रुग्णवाहिका सेवेला कॉल करून त्यांना मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे दाखल केले. अपघातानंतर या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. स्थानिकांनी तत्परता दाखवत वाहतूक सुरळीत ठेवण्यास मदत केली. धडक इतकी जबरदस्त होती की बाईक बाईकचे मोठे नुकसान झाले असून कारलाही हानी पोहोचली आहे. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला आहे. दरम्यान या वळणावर वारंवार अपघात होत असल्याने वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवावे अशी विनंती स्थानिकांनी केली आहे.